महाराष्ट्र. यस, खरं म्हणजे खूप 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 कौतुक करायलाच पाहिजे देवा ग्रुप फाउंडेशनचे संस्थापक ओमकार पाटील यांचं. मला एक मागच्या आठवड्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं या दहीहंडी उत्सवाला आपल्याला यायलाच पाहिजे. मी विनंती केली माननीय केदार दिघे साहेबांना, मी विनंती केली माननीय कुंदन पाटील आपले जिल्हा प्रमुख भिवंडीचे, आणि त्याचबरोबर मी विनंती केली आमचे दुसरे जिल्हा प्रमुख पालघरचे अनुप पाटील आणि अजय ठाकूर. त्याचबरोबर माझ्या विनंतीला बरोबर मान देऊन खास करून ओमकारला ओमकारचं कौतुक करण्यासाठी डॉक्टर वळवी हे सुद्धा या ठिकाणी आले. माझे सहकारी किशोर पोद्दार मुंबईवरून आलेले आहेत. पण ओमकार, खरं खरंच तुमचं कौतुक करायला पाहिजे. सर तर इथे बसलेच आहेत, मी सॉरी सरांचं मी त्यांना सरच म्हणतो, आडनाव कधी घेतलंच नाही. पण आजपर्यंत दहीहंड्याची दहीहंडीची मक्तेदारी, केदारजी माफ करा की आजपर्यंत केदार दहीहंडीची मक्तेदारी मक्तेदारी ठाणे आणि मुंबईने ठेवली होती, पण प्रथमतःच ओमकार पाटीलने ही मोडून काढली मक्तेदारी आणि पालघर मगाशी दाखवून दिलं की पा वाड्यासारख्या एका छोट्याशा भागामध्ये, पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये ग्रामीण भागामध्ये पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्नची दहीहंडी बांधणं सोपी आहे, पाच लाख कमवणं सोपं आहे, बांधणं सोपं आहे, पण पाच लाखापेक्षा जास्त ही दर्दी माणसं जमा करणं या ठिकाणी या मैदानामध्ये हे माननीय आदरणीय माजी खासदार महोदयांच्या कृपेने ओमकार तुम्हाला साध्य झालेलं आहे. त्यामुळे त्यांनी घालून दिलेली ही वहिवाट तुम्ही आता चालू ठेवलेले, भविष्यामध्ये सुद्धा माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, माननीय आदित्यजी ठाकरेंच्या मार्गदर्शनाखाली या विभागामध्ये अशा पद्धतीने सामाजिक आणि सांस्कृतिक कामं करून लोकांच्या हृदयापर्यंत, लोकांच्या घरापर्यंत पोहोचण्याचं काम ओमकार तुम्ही करीत आहात. तुम्हाला मनापासून शुभेच्छा आमच्या सर्वांच्या वतीने देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.